काढा कानाला.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला, आम्ही आलेलो आहे वारूळ पूजायला. या मॅडम तिकडं हाय करा. गवत बघा किती, एवढ्या गवतात ना जायचं आहे आता. चला जाऊया. डबल चक्कर झाला आहे ना. खूप डेंजर रस्ता आहे आतमध्ये जाण्यासाठी. कुठून? तिथून नाही. कसला रस्ता आहे बघा.
माणसं कुठून गेला का?
इथून इथून हे बघा,
इकडून लय जंगल आहे.
पदर वगैरे वरती घेतलेला आहे, साडी खोचली आहे. अवघड रस्ता आहे हो. हे बघा आता. बाईची एंट्री होती एवढ्या गवतातून. बाई दिसती का बघू. बघा हा रस्ता, एवढ्या रस्त्यात जायचंय आता, एवढा खराब रस्त्यात जायचंय हो.
तर बाया काय गेल्या असतील
बापरे, कशाच नसतात गेले इडून. एवढ्या गवतातून गेलं असतं का हो कुणी? पण आज मान आहे त्याच्यामुळे बघा माझ्या खांद्या इतकं गवत आहे. सुकलेलं आहे पण जरा आहे ना इकडं. तिकडनं लयच हे वाटत होतं हो असं. कुठून बसायचं? इकडनं बसू थांबा.
दगड.
नागोबा निघा. निघाला तर इकडे एक बी थांबायचं नाही.
कसे हवेत पळतात, पळायला जागा पण नाही.
पळायला जागाच नाही. तुम्ही इकडनं आलाय का?
सुंदर.
इकडनं आलाय?
आता तिथं राहतो ना.
इथं राहतात का?
हा, आम्हाला जवळ पण अवघड रस्ता लय लांब.
हा हा हा. हो ना, रस्ता लईच अवघड झालाय.
हे ठेव ना इकडं, काढ नाही दोरा असंच केलं, ठेवलो का इथं?
एक हा, एक ठेवावं लागतंय ना.
नाही कर ना. दोरा ठेवा. हा, हे घेऊन जा.
एक हातात बांधावं
हा. दोन आहे तिथं.
या वर्षी मोठं झालेलं आहे जरा.
हम्म.
मागच्या वर्षी लई छोटं होतं.
हा ना.
हम्म.
मग
पांगलंय लई.
दगड नाही ना आणले आता.
कशाला
ठेवतात ना काय.
काढायचं डबे घेतलं का?
दगड?
डबे घेतलं.
पाच दगड राहतात.
धुवून घ्या ना तेच.
जमन का?
हां, त्याला का ते बारीक बारीक घ्या, त्याला काय होतं, धुवून घ्यायचे व्यवस्थित.
शेवट
आमच्याकडे नाही पूजत दगड, असंच ठेवतात.
बाहेर.
अवघड अवस्था पूजेची.
डबे ना कुठले डबे?
हे बघा, एवढं पूजून गेलेले आहेत. आमची तर एवढं एकच मोठं आहे. चला बाईची बघूया, मग बाई मोबाईल पकडेल. किती मोठे बघा वारू.
आता दिवा लागेल का?
दिवा, हा दिव्याचं काय खरं नाही आता, लागतंय की नाही काय सांगता नाही येत.
तिघींनी लाईनीत
हे यांचं आहे बरं काय कानून.
सुरेश
हम्म. आमच्या इकडं जाऊ दे ना.
खाली ते ठेवायला जागा
ठेवायला जागा नाही, वाळलंच नाही ते सगळं ओलं. नका फिरू तिकडं, याच्यातच टाका इथं, जागा नाही आहो तिकडं. पाणी फिरवलंय ना ते सगळीकडून, नाही तर सुकलेलं असतं बरोबर. पूजू हे बघ डॉगी बीड.
गडद गडद निघाला एकदम.
डेंजर झाले. हळदी कुंकू
नाही तर म्हणजे त्यांनी बार दोर आहे.
लावा टाकाय आपले, लावा ह्या नैवेद्य ठेवा. हे बघा आमचं पूजन झालेलं आहे.
दिवा वाट चालू आहे दिवा.
नागोबा त्याचं टाक ना त्या पंतीमध्ये ठेवा. पूजन झालेलं आहे. आता जातो घरी. घरी जाताना एवढाच तमाशा आहे आता, <laughs> चिखल थोडीच जायचंय सगळा. टाकले चल. चप्पल कुठे ठेवली तुम्ही? लय डेंजर आहे जाण्यासाठी बघ. चला.
डेंजर आहे रस्ता, सांभाळून येऊ बाई. एवढ्या गावतात खरंच कोणी गेलं नसतं, पण आज मान असल्यामुळे किती गवत पार देत तरी बायकांनी बराच रस्ता केला. हट पुढून धावत आलो, म्हणलं कोण आलं हे, घाबरले मी. लय गपकन आले पुढं.
खायला आणि आपल्या घरी का लगेच बसायचं नाही का?
हाय आमच्या हा ना, आमच्या इथं आहे ना, म्हणजे हे असतात ना बिल वगैरे, तर हे बसतात तिथं आणि ठेवले ना का असं म्हणजे पाणी पण नाही फिरवू देते, लगेच उचलते. वल्ल झाल्यावर नाही ना खाता येत ते खाण्यासाठी, असं करताय. या एक फोटो काढू,
काय करू हाय करू का
फोटो निघता ना अशा ह्याच्यात, त्याच्यात ठेवू इकडे.
फोटो?
साड्या सांभाळव बाई,
सॉरी सॉरी.
वाट लागायची. ते काही येऊ राहिलं बायका अजून अहो.
इथून पुढंच असतंय काय?
तेच ना, आपल्या गल्लीतल्या बायांनाच लय काय होत
इथून पुढं
दुसरं नाही अहो, आपल्या इकडल्या भागातले म्हणजे तसंच हे करतात. हे बघा या पण आलं.
काय नाही आम्ही असंच आहे ना.
हाय करा, अ हाय करा. बाकीच्या बाय आओ वरती खोचा बरं साड्या, तिथून जाता नाही येत आतमध्ये.
असं धरा, असं
हा
असं धरा.
हा तुला जात आहे, तू इकडे वरती कोसा नाही तर अवकाळ अवकाळ आहे तिकडले आता.
तू नको जाऊ, चिखल लागते.
तुम्ही का बरं लेट झाल्या?
माझ्या
हा ना. हा आमच्याकडे पण लेटच जातं. कुठला आहे तुम्ही?
हा बघा ते आमच्या इकडचे आहेत.
आम्ही मनमाड.
आमच्याकडे
हा लेटच जातात, संध्याकाळच जातात.
इथून पुढं बाया निघतात गावात जायला.
हा दरवर्षी असंच करायचं, लेटच जायचं. झाली आमची पूजा, आता आम्ही चाललो घरी. या बाई लागलेली आहे भूक. आता जेव आता जेवणार का?
भूकच लागली, खरंच भूक लागली. हो
आता जेवणार? संध्याकाळी काय खाणार?
हो, शौर्य पप्पा आले.
हा
शौर्य पप्पा आता नाही जेव,
हा, तेच म्हणते ना मग, आता जेवलं संध्याकाळी काय जेवणार?
नाही आता नाही जेव.
एक दीड तास थांबून घ्यायचं.
येते ना तू.
हम्म. लवकर येते का? काय टेन्शन नाही. बघा किती हिरवं वातावरण आहे इकडे आमच्याकडे.
म्हातारा
या बाबांचा बंगला येतो. हा, गोकुळे गुरुजी, गोकुळे गुरुजी.
गोकुळे गुरुजी ना. कोळी.
हळूहळू हळू जायचं घरी आता. जेवण आता डायरेक्ट संध्याकाळी सात वाजता. त्याच्या आधी बसले तर ठीक, नाही तर डायरेक्ट टायमाने जाऊ. आता मस्त होत जेवण. चला बाय करा एकदा.
बाय. आलो आम्ही पूजेवरून. तुम्ही पण गेले होते का सांगा आम्हाला. तुम्ही करा.
लाईक शेअर सबस्क्राईब करा. आमचा रोड तर लईच भारी हो. चप्पल भरते सगळी. चला, जेवायचं असेल बायला. केव्हांचे फोटो काढून झाले.
म्हणलं कॉडो दोघीच्याच गप्पा चालल्या मुसकाड्या, म्हणलं इकडं पण
तुम्ही हाका मारली ते ना.
अगो.
हा, एक तर लय पैसा आहे म्हणलं बाईकडं, <laughs> घुसला तर वाट लागन.